0 0 0. चला सगळ्यांना जय शिवराय, नमस्कार सगळ्यांना, राम राम. <clears throat> तर कसे आहात सगळे कमेंटमध्ये नक्की सांगा. वेळ भेटला तर कमेंटचा रिप्लाय आणि मेसेज नक्कीच करा, तरच आपली ओळख होईल. अजून तर झिरोच आहेत अजून, म्हणजे जवळपास 1 मिनिट होत आला आहे. लाईव्ह स्ट्रीमला अजून जॉईन वगैरे झालेलं नाही, तुम्ही होतीलच लवकर अशी अपेक्षा आहे. 1 मिनिट झालेला आहे आणि अजून झिरो. जस्ट वन चेतन भाऊ आलेले असतील आपले सगळ्यात हायेस्ट आणि फर्स्ट चेतन भाऊ असतात आहे. चॅनलवर न्यू आहात का ओल्ड, नक्की ओल्डमध्ये सांगा. <clears throat> 1.5 minute झाला अजून तर एकच सो सो 39. तर आजचा लाईव्ह याच्यासाठी जे की नवीन कोण आहेत, ओल्ड कोण आहेत, जुने कोण आहेत, ते सगळे कळलंच. आता वोटिंगमध्ये टाकतील सगळे आणि कमेंट पण सगळे करतात, असं नाही की करत नाही. सगळे छान कमेंट करतात आणि सपोर्ट पण चांगला, सगळं चांगला करतात, असं नाही की करत नाही. 39 जवळपास 39 जण आता लाईव्ह स्ट्रीमला आपल्या जॉईन झालेले आहेत. अजून 116. जस्ट भावाच्या दुकानाकडे आलो तिकडे. 160. हायलायटर, तुम्ही कुठे राहता? बीड, महाराष्ट्र. जस्ट आत्ता पहिल्यांदा आलो आहे. ओके दादा, स्वागत. आणि चॅनलला सबस्क्राईब पण नक्कीच करायचं आहे. म्यूट का बरं केला? थोडं काम होतं त्याच्यामुळे म्यूट केलं. 101. मी नागपूर. ओके. जयदेव कोठारे, हाय दादा जयदेव.
180. काय करतात एक सगळ्यांसोबत लाईव्ह स्ट्रीम चालू आहे, बोलते. 180, 180, 156, 130. Jaydev हाय दादा बोला. जयश्री कुंभार हाय. 326, 326, 325 जण आहेत आणि जण चॅनलवर कोण नवीन आहेत कोण ओल्ड आहे नक्की सांगा. आणि सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब तर करायचंच आहे आणि लाईक पण करा सगळ्यांनी. लाईकचं ऑप्शन जर माहिती नसेल तर स्क्रीनवर टॅप करा, लाईकचं ऑप्शन येऊन जाईल. 112, 112. काय झालं, काय सांगत नाही. हाय बोला. विमल, ए बंद कर बाबा, तुला आमंत्रण दिलं होतं काय विमल? लेटर वगैरे पोस्टवर, पोस्टाने लेटर आलं का तुम्हाला की लाईव्हला जॉईन व्हा? पुढे जा तुम्ही, स्किप करा. हो, तुम्ही शहाणे आहेत नाही का? तुम्ही साऱ्या दुनियाची शहाणे दिसतात आहे, त्याच्यामुळे अशा कमेंट करतात आहे.
213. आपलं चॅनल काही प्रगती नाही झाली तर दुसऱ्याला नाव ठेवायचं बंद करायचं. हेमल सणभोर संडभोर नाही अजून. हे चांगले आहे लाईव्ह स्ट्रीम करायचं आणि बोलायचं नाही. वा, बोलायचं नाही. तुम्ही अशा कमेंट केल्यानंतर काय असते? क्रेझी आणि हाय दादा, क्रेझी क्रेझी. हे चांगलं आहे लाईव्ह स्ट्रीम करायचं आणि काही बोलायचं नाही. वा, सगळ्यांसोबत बोलतो आम्ही, पण जे अशा काय बेकार काय वाईट कमेंट करतात त्यांना आम्ही रिप्लाय देत नाही. 230. यस. इन्स्टा आयडीला पण सगळ्यांनी फॉलो करा. Datta yede official म्हणून आपली आयडी. त्याला छान आहे अजून. इन्स्टा आयडी पण आहे. इन्स्टा आयडी पण फॉलो करा सगळ्यांनी. लिंक टाकलेली आपल्या प्रोफाईलला. 162. नका करू, काही अडचण नाही. 105. बोलतोय, तुम्हालाच आवाज येत नाही वाटतं. आवाजाचा प्रॉब्लेम असेल तुमचा. 82. चालायचं.
196. 196, 196. Yes. 140. Deepak Patil. Yes.